माझी भूमिका अमरची आहे या सिनेमात. अमर, अकबर, अँथनी असे तीन पात्र आहेत. मी त्यातला अमर मी आहे आणि अमर हा proper hopelessly romantic boy next door, मुंबईत प्रेमासाठी आलेला मुलगा आहे आणि त्याला प्रेमासाठी तो येतो, तो फसतो आणि कसं पुढे त्याचा पूर्ण जर्नी आहे, कसं तो अकबर आणि अँथनीला भेटतो आणि कसं त्याच्या आयुष्यात नवीन मित्र, नवीन प्रेम आणि नवीन गोष्टी घडतात याची ही गोष्ट आहे. ते खूप सिनियर सिनियर नट आहेत सगळेच आणि सगळ्यांचं काम बघत आम्ही मोठे झालो आणि या सगळ्या कलाकारांसोबत आम्हाला काम करायची संधी मिळते, हेच आमचंच भाग्य आहे. आणि सयाजी शिंदेबद्दल मी काय बोलणार, जितकं बोलू तितकं कमी आहे, कारण आम्ही या मला सदैवानी मला त्यांच्यासोबत या सिनेमात काम करायला मिळालं, काही सीन्स आम्हाला मिळाले आणि ते एक वेगळ्या भूमिकेत, एका वेगळ्या अंदाजात तुम्हाला दिसणार आहे. सो आवर्जून बघा.
दर्शन दादा, रोहित आणि तुझी तुम्हा तिघांची जोडी खूपच छान जमली आहे चित्रपटामध्ये. चित्रपटामध्ये गाणे सुंदर आहेत, लोकेशन्स खूप छान आहेत. तर काय सांगशील ओव्हरऑल तुझा अनुभव नाही चित्रपट कसा होता चित्रपट?
खूप छान होता एक्सपिरियन्स आणि आम्ही काहीतरी वेगळं, एक वेगळी वेगळ्या प्रकारची, अशा प्रकारची कॉमेडी खूप वर्षात आलेली नाही आहे, हिंदीत असो मराठीत असो. सो भागम भाग, हेराफेरी, गोलमाल जॉनरची कॉमेडी आहे. सो तुम्हाला तसे सिनेमे लोकांना बघायला खूप आवडतात. हाही सिनेमा लोकांना बघायला नक्कीच आवडेल.
म्हणजे ही को आर्टिस्ट आहे, तिच्याबद्दल काय सांगशील?
नक्षत्रा ही खूप गोड आहे. ती रिपोर्टरची भूमिका करते यात आणि ती माझ्या आयुष्यातून आल्यामुळे, या अमरच्या आयुष्यात आल्यामुळे अनेक गोष्टी त्याच्या आयुष्यात घडतात, तेही तुम्हाला 27 जूनला अनुभवायला मिळेल.
Abhinay Laxmikant Berde जेव्हा असं नाव लागतं तेव्हा एक प्राऊड फील होतं. कसं वाटतंय तुला?
खूप बरं वाटतं. खूप मोठं नाव आहे ते आणि खूप जबाबदारी देणारं नाव आहे. त्यामुळे मला खूप आनंद होतो आणि त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आणि माझ्या प्रत्येक कलाकृतीच्या पाठीशी आहे. 27 जूनला येतोय, आवर्जून बघा आणि तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात. तुमचा क्लीन कॉमेडी आहे. सहपरिवार, सहमित्र, मित्र, कुटुंब सगळ्यांना घेऊन जाऊन बघा आणि मजा करा.